एकीकडे महायुती सरकारमध्ये शिंदे आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्यात जे अंतर्गत खेचाखेची स्पर्धा चालली आहे, या स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी शिंदेंचं कौतुक करणं, अजित पवारांसाठी मेसेज काय?
sharad pawar ना खूप श्रूड राजकारणी आहेत. म्हणजे संजय राऊतांचंच वाक्य आहे ना की 100 जन्म घ्यावे लागतील एखाद्याला sharad pawar समजायचा असेल तर.
बरोबर.
आणि आज हे स्पष्ट झालं की संजय राऊतांनाही sharad pawar कळलेले नाहीत. <laughs> यस, मी या आधी सुद्धा म्हणालो होतो की महाविकास आघाडीमधले जे माजी आमदार असतील, जे पराभूत आमदार असतील, अगदी आजी आमदार खासदार असतील, यांना जेव्हा त्यांच्या मतदारसंघामध्ये स्वतःचं राजकारण चालवायला किंवा आजी आमदार खासदारांना जो निधी असतो मतदारसंघाचा तो जास्त गाठायचा असेल तर एक क्षणी असं त्यांना वाटू शकतं की आमचा पक्ष आणि आमचे नेते आम्हाला काही देणार नाही. जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागतायत तेव्हा पुढचे 4-5 महिने जे आहेत ते महाविकास आघाडीच्या दृष्टीनं म्हणजे ज्याला म्हणूया ना शुक्ल काष्ट लागलेला काळ असेल, कोण कुठे धक्का देईल. बघा, एक बातमी ना 4 दिवसांनी रिपीट होते, ती कोणती? राजन साळवी किंवा तळ कोकणामध्ये काही शिवसेनेचे आमदार आणि माजी आमदार वगैरे ही मंडळी ही भाजप किंवा शिंदे सेनेच्या रडारवर आहेत, संपर्कात आहेत, आज ना उद्या जाऊ शकतात वगैरे वगैरे वगैरे, अशा बातम्या ह्या सुरूच राहतात. त्यामध्ये तथ्य का असतं की तो मुहूर्त कसा काढायचा, कारण आजी आमदार किंवा खासदार गेला आणि त्याच्यावर पक्षांतरबंदी कायद्यामुळं पोटनिवडणूक लढण्याची वेळ आली आणि तेव्हा EVMनी साथ दिली नाही तर <laughs> वगैरे अशी ती धाकधूक त्या माणसाच्या मनात असते, तेव्हा ते एक टाळतो. दुसरी गोष्ट, जाऊ तर 4-5 लोक जाऊ सोबत आणि माझंच नाव येतं, मला एकट्यालाच घेतलं तर सगळा रोष त्याच्या कार्यकर्त्यांचा आणि स्थानिक पातळीवरती मला सोसावा लागेल. म्हणून जाणारी व्यक्ती ती फक्त चर्चेत सांगते की मी कधीही येऊ शकतो, मी कधीही जाऊ शकतो, आणि मग तो काही जात नाही, तो मुहूर्त काही निघत नाही. आत्ता या अशा परिस्थितीमध्ये सचिन, अजित पवारांचा पक्ष असा आहे आणि ajit pawar स्वतः इतके आश्वासक आहेत की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं ajit pawar स्वतःकडे लोक घेऊ शकतात आणि तसा विश्वास शिंदेकडे नाही जायचं पण अजित पवारांकडे जायचं, नाही तर मग भाजपकडे जायचं. तर असा एक उबाठाच्या बाबतीत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत राहिला विषय शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बाबतीत, तर तिथे असं आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादीतली लोक ही अजित पवारांकडे नॅचरली मूव्ह होऊ शकतात त्यांच्या पक्षाकडे, म्हणजे त्यामध्ये काहीच विषय नाही. भाजपकडे ते जाणार नाही कारण विचारधारा क्लॅश होते. अजित पवारांकडे ते सहज जाऊ शकतात. शिंदेकडे सुद्धा शरद पवारांना आवडणार नाही या त्या विषयाने ते जातात, पण अजित पवारांकडे ते जाऊ शकतात. लक्षात घ्या, काका पुतण्यांनी आणि त्याच्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी हे बॅलन्स इतकं चांगलं राखलंय ना की आज ना उद्या इकडचा तिकडे, तिकडचा इकडे, किंवा दोघे एकमेकात कधी पण.
बघा, जयंत पाटील इतके बोलके आहेत ना, ते का मौनव्रत धारण करू नयेत. जयंत पाटील शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, मध्येच फॉरेनला मोठी सुट्टी घालवतात, आल्यावरती अगदी शांत असतात, एखाद दुसऱ्या कार्यक्रमात मिश्किल भाषण करतात, एखाद्या सहकाराच्या बैठकीला अजित पवारांच्या मांडीला मांडी घालून बसतात वगैरे. ते कसं असं गुडी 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 सगळं चाललेलं आहे की कुठली आफत कधी येईल, म्हणजे जायची किंवा मिलन काय म्हणूया त्याला, विलिनीकरणाची किंवा काय, म्हणजे ते सुद्धा कन्फ्यूज दिसत आहेत ना. म्हणजे जयंत पाटील ऐकत असतील तर ते म्हणतील बरोबर आहे, माझा चेहरा त्यावरती आशिष बरोबर रीड करतो की मी कन्फ्यूज दिसतोय का, असं ते विचारतील, आरशात बघतील की खरंच मी कन्फ्यूज दिसतोय का. तर तसं सगळं झालेलं आहे. प्लस आता राहिला प्रश्न हा तिसरा पक्ष काँग्रेस. तर काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा त्यांना पुन्हा सत्तेची ऊब हवी आहे, कारण विरोधी बाकावरती पक्ष आहे, आमदारांची संख्या कमी आहे, तर त्यातली सुद्धा काँग्रेसची लोक ही अजित पवारांकडे नॅचरली वळू शकतात रादर दॅन शिंदे आणि भाजपकडे.
बरोबर.
तर अजित पवारांना खूप घेणं आहे आणि शरद पवारांनी ही बाब हेरलेली आहे. जर का शरद पवारांचा पक्ष हा अजित पवारांच्या पक्षाला दाबू पाहत असेल आणि विलिनीकरण उद्या झालं तर शरद पवारांचा मूळ पक्ष त्यात अजित पवारांचा पक्ष विलीन, किंवा सुप्रीम कोर्टामध्ये तो एक मेसेज द्यायचा आहे. प्लस शरद पवारांचं कार्य इतकं मोठं आहे, त्यांचं ज्येष्ठत्व आहे, तिथं ते अजित पवारांचं ज्येष्ठत्व मान्य करायचं नाही. अशा वेळेस शरद पवार ही काळजी घेतील शिंदेंना जवळ करून की ajit pawar मोठे होणार नाही, त्यांच्या पक्षाकडं तिन्ही बाजूनं इन्कमिंग होणार नाही, याची काळजी शिंदे लहान होऊ नये यात घेतात. शिंदेंना मोठं काय केलं पवारांनी काल, ते यासाठी केलं, शिंदे ही एक अशी कडी आहे या सहाही पक्षांमध्ये की जी स्वतंत्र आहे, ती स्वतःच्या जीवावरती त्यांनी डाव खेळला आणि तो यशस्वी झाला. आणि शिंदेच्या एकूणच व्यक्तिमत्वामध्ये एक बाब दिसत्या, ती वाखणण्याजोगी आहे की परिस्थिती कुठली असो ते तहात जिंकत आहे. या आपत्ती व्यवस्थापन समितीवर आलेच ना, नियमात दुरुस्ती करून ते आलेच ना, पुन्हा येत आहेत.
बरोबर. पालकमंत्री, दोन पालकमंत्री पदांना स्थगिती दिली.
म्हणजे दोन पालकमंत्री पदाचा विषय चाललाच आहे ना. म्हणजे शिंदे तहात जिंकू पाहतायत. आणि हा जो पुरस्कार आहे, महादजी शिंदे कोण आहे तो, ज्यांनी मराठा साम्राज्यात अटकेपार झेंडा लावण्यात सिंहाची भूमिका बजावली आणि नंतर मग पानिपतच्या युद्धामध्ये पराभव झाला, ते सोडून द्या, पेशव्यांचा, मराठ्यांचा, आणि त्यात महादजी शिंदे या आघाडीवरती होते. पण त्याआधी अटकेपार झेंडा राहून आले. अटक कुठे आहे? आजच्या अफगाणिस्तानच्याही पलीकडे अटक आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की त्या पुरस्काराच्या निमित्तानं शिंदेंचं कौतुक करून शिंदे महायुती सरकारमध्ये शाबूत राहतील, त्यांचं महत्व अबाधित राहील, तेव्हा कुठं आपला पक्ष आणि आपल्या पक्षासोबत काँग्रेसही सेफ राहील. लक्षात घ्या, पुन्हा सांग, काँग्रेस आणि राष्ट्रवादी नॅचरली अलाइंड आहेत.
शरद पवारांना ते सोयीचं आहे. पण जेव्हा विलिनीकरण करतो म्हटलं तर मग वरूनच असे काही संकेत आले पाहिजे की जे निसर्गदत्त असले पाहिजे. खुद्द मोदी शहांनीच आम्ही तुम्हाला पद्मविभूषण दिलेला आहे, आता तुम्ही आमच्यासोबत हवेतच. आणि तो मुहूर्त 21, 22, 23च्या दरम्यान नवी दिल्लीच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं जर का मोदींनी भाषणात शरद पवारांना अशी गळ घातली तर supriya sule भूमिका मग तेव्हा काय असेल, त्यांची रिॲक्शन काय असेल, पुन्हा आपल्याला शो करावा लागेल. आणि मला डाऊट आहे, मला खरंच वाटतं की मोदी कसली तरी एक हिंट त्यांच्या भाषणामधनं देतील, संकेत देतील की शरद पवारांना ते आपलंसं करू शकतात. आणि शरद पवारांचं मोठेपण तर ते स्वागताध्यक्ष म्हणून आपल्या भाषणात मांडतीलच, पण त्याचबरोबर ते आणखीन मोठे होऊ शकतात जर का दिल्लीत आम्ही एकत्र आलो तर. आकड्यांचा खेळ आहे ना, हा मोदी आणि शहांसाठी, भाजपसाठी राष्ट्रीय स्तरावर फसलेला आहे NDA मध्ये. तिथे मग कधी uddhav thackeray ते नसतील तर sharad pawar, असे कॅल्क्युलेशन्स हे होत राहतील. कोणती वेळ सांगून येत नाही. आपण गेल्या 2 आठवड्यात जे बोललो होतो की मणिपूर सरकारचा पाठिंबा हा जनता दल युनायटेडनी म्हणजेच नितीश कुमारांनी काढला, काय झालं? मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंग यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला ना, ते आता केअरटेकर मुख्यमंत्री झालेले आहेत.
बरोबर,
काळजी व्हावं. तेव्हा राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, हा शक्यतांचा खेळ आहे. Politics is an art of possibilities, तर काहीही होऊ शकतं.
अगदी बरोबर आहे. राजकारणात काही होऊ शकतं. त्यामुळे दिल्लीतल्या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवा अध्याय लिहिला जातो का ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याकडे आमचंही लक्ष असेल. तुम्हाला आम्ही अपडेट देत राहू, त्यासाठी पाहत राहा.
पुन्हा जाता जाता एक संजय राऊत संतापले, संजय राऊत उलटले, पण हेच संजय राऊत हे विसरले की ajit pawar जेव्हा बंड करून उपमुख्यमंत्री बनले महायुती सरकारमध्ये आणि तेव्हाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून गेले, तेव्हा त्यांना भेटायला पुष्पगुच्छ घेऊन उद्धव ठाकरेच गेले होते. तेव्हा शरद पवारांनी आक्षेप नाही घेतला की तुम्ही माझ्या पक्षात बंड करून माझा पक्ष चोरून गेलेले ajit pawar यांच्या अभिनंदनासाठी uddhav thackeray शिवसेना त्यांची का गेली, असा सवाल शरद पवारांनी विचारला नाही. पण संजय राऊत आज तेही विसरले.
संजय राऊतांना sharad pawar कदाचित येत्या काही दिवसात अनेक गोष्टींची आठवण करून देतील.
पण मला आज आनंद झाला की संजय राऊतांनाही sharad pawar कळले नाहीत.
एकंदरीत आजच्या राजकीय घडामोडीचा अर्थ एकच आहे, sharad pawar अजून तरी कोणालाच कळलेले नाहीत. अपडेट्स आम्ही तुम्हाला सातत्याने देत राहू, त्यासाठी पाहत राहा lokmat.com.